Preview.
नमस्कार मराठवाडा, आपण पाहत आहात मराठवाडा टीव्ही, सडेतोड पत्रकारिता मराठवाड्याकरिता. पाहूयात मराठवाड्यातील आजच्या ताजा घडामोडी.
रावसाहेब दानवे शिवसेना आणि भाजपाने अर्जुन खोतकर यांची नाराजी चांगलीच दूर केल्याचे दिसत आहे. jalna येथील झालेल्या प्रचार सभेमध्ये अर्जुन खोतकर यांनी रावसाहेब दानवे ही माझी मेहबूबा आहे, मी त्यांच्यावर प्रेम करतो व ते माझ्यावर इश्क करतात असे वक्तव्य केले आहे. गेल्या तीस वर्षापासून आम्ही एकमेकांचे सहकारी असून विधानसभेपासून तर लोकसभेपर्यंत आम्ही सोबतच काम करत आहोत असे अर्जुन खोतकर यांनी म्हटले.
विनंती करतो की यावेळेस आपल्याला नवीन इतिहास निर्माण करायचा आणि रावसाहेब पाटील दानवे यांना प्रचंड मताने विजयी करायचं. रावसाहेब पाटील दानवे आणि मी दोघंही तीस वर्षाचे जोडीदार आहोत. खरं तर रावसाहेब दानवे रावसाहेब दानवे हे माझी महबूबा आहेत. मी त्यांच्यावरती प्रेम करतो, ते माझ्यावर इश्क करतात. परंतु ही जोडगोळी गेली तीस वर्ष राज्याच्या विधानसभेपासून तर लोकसभेपर्यंत काम करते. आज अमित भाईचा आशीर्वाद आम्हा सर्वांना या ठिकाणी मिळालेला आहे.
या प्रचार सभेमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांची उपस्थिती देखील होती. Rahul Mule, Marathwada T V report, Jalna. Jalna Lok Sabha मतदारसंघाचे शिवसेना आणि भाजपाचे महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांच्या प्रचारार्थ राष्ट्रीय बंजारा परिषदचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर मोहन चव्हाण यांच्यासह दत्तू चव्हाण, कृष्णा चव्हाण, जगदीश राठोड यांनी सावंगी तलान, पाहेगाव, मानेगाव, वडगाव या ठिकाणी बैठका घेतल्या. या लोकसभा मतदारसंघामध्ये रावसाहेब दानवे हे योग्य उमेदवार असून जालन्याच्या विकासासाठी ते कटिबद्ध आहेत असा प्रचार करत त्यांना निवडून द्यावे असे डॉक्टर मोहन चव्हाण यांनी सांगितले. मराठवाडा टीव्ही प्रतिनिधींनी त्यांची विशेष मुलाखत घेतली. पाहूयात काय म्हणाले डॉक्टर मोहन चव्हाण.
नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, आज आपण सावंगी तलान येथे आहोत. खासदार रावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आपल्यासोबत डॉक्टर मोहन चव्हाण, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रीय बंजारा परिषद यांची काय भूमिका आहे त्या संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
उभं रे उभं रे युट्यूबवर जायचं.
तर बोलूया त्यांच्याशी. नमस्कार सर, आपलं आपला परिचय?
नमस्कार, जय गोरधर्म, जय सेवालाल. मी डॉक्टर मोहन चव्हाण, राष्ट्रीय बंजारा परिषदेचे प्रदेशाध्यक्ष.
सर, प्रश्न विचारतो तुम्हाला की बंजारा समाजातील सर्वात मोठी संघटना आपली राष्ट्रीय बंजारा परिषद आहे, तर jalna लोकसभामधील उमेदवार आणि खासदार यांना तुम्ही कशामुळे पाठिंबा दिला?
तर लोकसभा, jalna लोकसभामध्ये अंदाजे एक लाख ऐंशी हजार एवढी बंजारा समाजाची वोटिंग वोटिंग आहे, मतदान आहे. आणि लोकसभा मतदारसंघामध्ये जालन्यामध्ये बंजारा समाज हा ऊसतोडी आहे, कामगार आहे, तांड्यात राहणार आहे आणि जो शेतकरी आहे, शेतकरी ही कोरडवाहू आहे शेती. कोरडवाहू असल्यामुळे त्या ठिकाणी उद्योग बंजारा समाजाचे युवा पिढीला उद्योग नाही. आणि बंजारा समाजानं आशा आहे की देश पातळीवर, राज्य पातळीवर असे कोण आहे की ज्याचं वजन आहे आणि ते वजनाच्या आधारे या ठिकाणी विविध प्रकारच्या योजना आणून रोजगार, बेरोजगारांना बेजगार रोजगार देतील असे खासदार दानवे साहेब यांच्या रूपातून बंजारा समाज पाहतो, पण नक्कीच बंजारा समाजाला न्याय देतील असं वाटते. त्यामुळे बंजारा समाज हा दानवे साहेबांना पा पूर्णपणे पाठिंबा देत आहे.
तर दुसरा प्रश्न विचारतो तुम्हाला, खासदार अं, समाजातील अडीअडचणी खासदार रावसाहेब दानवे सोडू शकतील असं आपल्याला वाटतं?
दानवे साहेब शंभर टक्के सोडू शकतील, कारण बंजारा समाजाला र काँग्रेस पार्टीने किंवा राष्ट्रवादीने कोणत्याच प्रकारचे त्यांना म्हणजे सत्तेपासून दूर ठेवलेलं आहे आणि बी जे पी सरकार हा नेहमी बंजारा समाजासोबत राहतो आणि जे जे अडचणी आहेत समजा याच्यामध्ये येण्यासाठी जे काय आहे समजा, तर त्या याच्यावर चर्चा झालेली आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबत चर्चा झाली आहे, खासदार दानवे साहेबांसोबत चर्चा झाली आहे आणि पूर्ण त्यांनी सकारात्मक सकारात्मक उत्तर दिल्यामुळेच आम्ही राष्ट्रीय बंजारा परिषदेकडून जाहीर पाठिंबा असं.
Tukaram Rathod, Marathwada T V report, Jalna. Raosaheb Danve यांच्या प्रचारार्थ जालना तालुक्यातील निरखेडा मौजेपुरी येथे भाजप शिवसेना महायुतीचा मेळावा घेण्यात आला. या प्रसंगी अर्जुन खोतकर, रामेश्वर भदरगे, भास्कर आंबेकर, भास्कर दानवे आदींची उपस्थिती होती. Tukaram Rathod, Marathwada T V report, Jalna.
Subscribe करा आमचे चॅनल आणि क्लिक करा बेल आयकॉनवर आणि पाहत रहा मराठवाडा टीव्ही, गर्व संत भूमीचा आवाज मराठवाड्याचा.
Preview.